सोलापूर जिल्ह्यातील 100 कोटींच्या साखर घोटाळ्याप्रकरणी बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी ईडीकडे तक्रार दाखल केली आहे. डीसीसी बँकेच्या बेकायदेशीर कर्ज वाटपावर हायकोर्टाच्या आदेशानंतरही कारवाई न झाल्यास ते पुन्हा न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आहे.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, अक्कलकोट आणि सांगोला तालुक्यातील 3 साखर कारखान्यांमध्ये 100 कोटींचा साखर घोटाळा उघडकीस आला आहे. साखर तारण ठेवून घेतलेले कर्ज आणि साखर दोन्ही गायब झाल्याने माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी ईडीकडे चौकशीसाठी तक्रार केली आहे. याशिवाय डीसीसी बँकेच्या तत्कालीन संचालकांनी केलेल्या बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणी हायकोर्टाने 1000 कोटींची वसुली निश्चित केली आहे. राऊत यांनी सहकार मंत्र्यांना स्मरणपत्र दिले असून कारवाई न झाल्यास ते हायकोर्टात दाद मागणार आहेत. सत्तेत असलेल्या संचालकांवरही कठोर कारवाईचे संकेत राऊत यांनी दिले.
मी जवळपास आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जवळपास 14 वर्ष होऊन गेली ही लढाई लढत असताना जवळपास सगळ्या सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. 88चा सुद्धा निर्णय तोष्णीवाल साहेबांना दिलेला आहे. त्याच्यानंतर हे प्रकरण मंत्रालय स्तरावरती गेलं स्टे मागण्याकरता आणि त्या ठिकाणी सुद्धा मंत्री महोदयांनी आणखी निर्णय दिलेला नाही, त्याची सुनावणीच घेतलेली नाही. म्हणून माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा निर्देश दिले आहेत की तातडीनं हा निर्णय द्यावा. त्यावरती मी परत एक पत्र दिलेलं आहे, स्मरणपत्र, की ह्याचा लवकरात लवकर तुम्ही सुनावणी घेऊन निर्णय द्यावा. आणि मला खात्री आहे की आता माझी त्या दिवशी भेट झाली ना, आणखीनही मी मंगळवारी मुंबईला जाणार आहे, त्या दिवशी त्यांना भेटन आणि आणखीनही विनंती करणार की लवकरात लवकर त्याच्या बाबतीत, कारण हा सगळा शेतकऱ्यांचा पैसा आहे. जवळपास 1000 कोटीहून अगोदर अधिकची रक्कम निघालेली आहे. ही जर वसूल झाली तर बँक आणखीन मजबूत होणार आहे. आणि या ठिकाणी जवळपास जी साखर चोरीची प्रकरण आहेत 3 ठिकाणी किंवा आणखीन काही जणांनी काही अपहार झाले आहेत, 100 कोटीहून अधिकच्या फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आहेत. आता यापूर्वीही मी ईडीला पत्र दिलेली होती, हे जे काही आर्थिक घोटाळे झाले आहेत ह्याची चौकशी ईडीकडनं व्हावी अशा पद्धतीची पत्र मी दिलेली होती, परंतु ते गुन्हे त्या ठिकाणी नसल्यामुळे त्याची अडचण. आता जवळपास 100 कोटीहून अधिक फौजदारी गुन्हे साखरचा अपहार झाला म्हणून झालेले, त्या अनुषंगाने मी गेल्या आठवड्यामध्येच ईडीला पत्रव्यवहार केलेला आहे, सगळे पुराव्यानिशी दिलेला आहे सगळे बंच, त्याची चौकशी व्हावी म्हणून. त्याच्यामध्ये सुद्धा आणखीन मी सोमवारीच पत्र परत पाठवणार आहे. परत म्हणजे मंगळवारी तिथं पत्र माझं दुसरं स्मरणपत्र होईल, तिसरं होईल, आणि त्याच्यानंतर मी माननीय उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन आव्हान देणार त्या ठिकाणी, आणि माननीय उच्च न्यायालयाला विनंती करणार की तुम्ही ईडीनं ह्या बँकेची सगळी चौकशी करा या घोटाळ्याची, अशा पद्धतीचे निर्देश द्यावे अशी विनंती मी माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून.